नमस्कार, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. घरच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची थोडक्यात सांगते. बाप्पांच्या मूर्तीत तर प्राण आणायचे आहे, मग त्यासाठी काय करायचं ते सांगते. पाट घेतला, वस्त्र अंथरलं, त्यावर अक्षदा ठेवल्या, हळद कुंकू वाहून घेतलं. गणपतीच्या मूर्तीवर आपण अभिषेक केल्यावरच त्यांच्यात प्राण येतो. अगोदर आपण ही तयारी करून ठेवतो. बाप्पाची आणलेली मूर्ती इथे ठेवायची. तुम्हाला दाखवण्यासाठी मी बाप्पाची ही मूर्ती घेतलेली आहे. आपण जी मूर्ती आणतो त्यावर पाण्याने अभिषेक करता येत नाही, म्हणून बाप्पांवर अभिषेक करायचा. पाणी घेतलं, फूल घेतलं, पाण्यामध्ये फूल थोडंसं ओलं करायचं. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करून बाप्पांवर अभिषेक करायचा. हा झाला अभिषेक. अभिषेक करूनही बाप्पांच्या मूर्तीत प्राण येत नाही, त्यासाठी दुर्वांची जुडी घ्यायची. दुर्वांचा हा जो वरचा भाग आहे हा, याला थोडंसं तूप लावायचं. इथे तूप लावून घ्यायचं. डावा हात छातीजवळ ठेवून उजव्या हातामध्ये तूप लावलेल्या दुर्वा घ्यायच्या. बाप्पांच्या डोक्यावर ह्या दुर्वा अशा ठेवायच्या. हे गणपती बाप्पा, तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणायचं. त्यानंतर बाप्पांचा उजवा हात त्यावर दुर्वा ठेवायच्या. हे बाप्पा, तुमच्या हातामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर डाव्या हातावर दुर्वा ठेवून जे सांगितलं ते म्हणायचं. पुन्हा उजव्या पायावर दुर्वा ठेवायच्या आणि हे गणपती बाप्पा, तुमच्या पायामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणायचं. पुन्हा डाव्या पायावर दुर्वा ठेवायच्या, हे गणपती बाप्पा, तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या असं म्हणायचं. डोक्यावर उजवा हात, डावा हात, उजवा पाय आणि डावा पाय असं पाच वेळा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ह्या दुर्वा बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायच्या. सुरुवातीला आचमन करणं, मंत्र, स्तोत्र जे काही असतं ते आपण करत असतो, पण अशा पद्धतीनेच बाप्पांच्या मूर्तीत प्राण आणावे लागतात आणि हे आपल्याला करावं लागतं. हे केल्यानंतरच बाप्पांच्या मूर्तीत प्राण येतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.